सुरुवातीला बातमी आहे कांद्यासंदर्भात. महाराष्ट्रात कांद्याचा मुद्दा पुन्हा पेटणार असल्याचं दिसतंय. कांदा उत्पादक शेतकरी संघटना आयातीवरून आक्रमक झाली आहे. आधीच नाफेडच्या खरेदीवरून शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे, त्यात आता आयातीची भर पडली आहे. अफगाणिस्तानवरून कांदा आयात केला जात असल्यानं भाव पडण्याची शेतकऱ्यांना भीती आहे. अफगाणिस्तानवरून जवळपास दोनशे टन कांदा सरकारनं आयात केलाय. लोकसभेला कांद्याचा फटका बसलाय, तसाच विधानसभेला बसणार नाही याची दखल घ्या असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. निर्यातीसाठी किमान निर्यात शुल्क ही जाचक अटही रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. आयात करून कांद्याचे दर पडले तर राज्यभर रास्ता रोको आणि रेल रोको करण्याचा इशारा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी दिलाय.
काही गरज नाही खरं म्हणजे अफगाणिस्तानमधून कांदा मागवण्याची. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कांदा इथे सडतोय, पडू नये, त्याला भाव नाही आणि शेतकऱ्यांना चार पैसे जेव्हा मिळू लागतात तेव्हा बाहेरून कांदा मागवला जातो. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अशा भूमिका, शेतकऱ्यांना नुकसान पोहोचवण्याच्या भूमिका या कायम घेतल्या जातात. आता या राज्यामधले अनेक मंत्री केंद्रामध्ये आहेत. आम्ही आता पार्लमेंटला हा विषय उचलू.
शेतकऱ्यांच्या या कांदा प्रश्नावर खासदार संजय राऊतांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कांदा इथंच सडतोय, शेतकऱ्यांना चार पैसे मिळू लागतात तेव्हा बाहेरून कांदा मागवला जातो, अशा भूमिका शेतकऱ्यांना नुकसान पोहोचवणाऱ्या आहेत असंही राऊत म्हणाले. आणि यानंतर कृषी क्षेत्रातल्या इतरही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. भंडारा जिल्ह्यात सध्या महिला शेतकऱ्यांनी धान रोवणीला सुरुवात केली आहे. समाधानकारक पाऊस झाल्यानं शेती कामांना वेग आलाय. पारंपरिक लोकगीत गात पेरणी केली जातीये, त्यामुळे सध्या शेत शिवारात लोकगीतांचे स्वर कानावर पडतायत. धुळ्यात शेती कामांना वेग आलाय. शेतातील तण काढण्यासाठी शेतकऱ्यांना मजूर मिळत नाहीत. तीनशे रुपये मजुरी देऊनही कामासाठी मजूर मिळत नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. कपाशी, मका पीक जोमात आलेलं आहे, मात्र त्यात वाढलेल्या तणामुळे पिकांना धोका निर्माण झालाय. शेतात वाढलेलं तण काढण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू आहे. वाशिम जिल्ह्यात शासकीय दूध डेअरी अनेक वर्षांपासून बंद आहे, त्यामुळे पशुपालकांची गैरसोय होतीये. दुसरीकडे शेतकऱ्यांना नाईलाजास्तव खासगी दूध डेअरीवर दूध विकावं लागतंय. ही बाब लक्षात घेता शासकीय दूध डेअरी सुरू करावी अशी मागणी केली जाते.
पुण्यातील मावळमध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरण्यासाठी मोठी गर्दी केली. एक रुपयात पीक विमा काढण्यासाठी काले इथल्या महा ई सेवा केंद्रावर शेतकऱ्यांनी गर्दी केली. अहमदनगरच्या संगमनेरमध्ये पिकांवर ड्रोनच्या मदतीनं फवारणी केली जाते. पाठीवर भलं मोठं ओझं घेऊन फवारणी करण्यापेक्षा शेतकरी ड्रोननं औषध फवारणीला प्राधान्य देतात. यातून दहा मिनिटात एका एकरवर फवारणी केली जाते. यातून शेतकऱ्यांची मेहनत आणि पैसा यांची बचत होतीये. पुण्यातील मावळमध्ये समाधानकारक पाऊस झालाय, त्यामुळे भात लागवडीच्या तयारीला वेग आलाय. शेतकरी ट्रॅक्टरच्या मदतीनं चिखलणी करताना दिसतोय. चांगला पाऊस झाल्यानं यंदा भाताचं उत्पन्नही वाढेल असा विश्वास शेतकरी व्यक्त करतात. महाड ते रायगड मार्गावर शेतकरी नदीपात्रातून धोकादायक प्रवास करतायत. लाडवली येथील पुलाचं काम सुरू असल्यानं नदीतून काढलेल्या पर्यायी मार्गावरून वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. या पर्यायी मार्गावरून नदीचं पाणी वाहत असताना वाहतूक मोहपरे मार्गे वळवली जाते. मात्र या भागातील शेतकरी आपल्या ढोरांसह नदीपात्रातून धोकादायक प्रवास करतात. याचा व्हिडिओही समोर आलाय. सध्या भात लावणीची कामं सुरू आहेत. नदीपात्रापलीकडे शेती असलेल्या शेतकऱ्यांना वळसा घालून शेतावर जावं लागतंय, त्यामुळे त्यांनी हा मार्ग अवलंबलाय. यानंतर बातमी आहे पावसाची. पालघर जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. पालघर, बोईसर, डहाणू, चारोटी परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेती कामं खोळंबली आहेत, तर सूर्या आणि वैतरणा या प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत आहेत. अनेक जिल्ह्यातील अनेक सखल भागात सध्या पाणी साचलेलं आहे. हवामान खात्याकडून येत्या काही तासात अतिवृष्टीचा इशारा जिल्ह्यात देण्यात आलाय. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत.